नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी भरली ढोबळीची भाजी बनवणार आहे. इथे मी 4 ढोबळे घेतले आहेत, शिमला मिरची घेतली आहे. तर सुरुवातीला आपण ही शिमला मिरची आहे ती कट करून घ्यायची आहे याच्यामध्ये मसाला भरण्यासाठी. तर अशा पद्धतीने कट करायची आहे. ह्याच्यावरचं जे देठाचा भाग असतो तो कट करायचा, म्हणजे इकडून मसाला व्यवस्थित भरता येतो आणि मसाला जास्त बाहेर येत नाही. या पद्धतीने काढायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जर बी असतील ते काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने कट करायचं आहे. जास्त पण मोठं नाही करायचं, थोडंसं आपल्याला मसाला भरता येईल अशा पद्धतीने इथे कट करून घ्यायचं आहे. सर्व शिमला मिरची आहे ती अशा पद्धतीने कट करून घेते. आता इथे मी सर्व ढोबळी आहेत ती चिरून घेतलेली आहेत अशा पद्धतीने. तर आपल्याला ह्याच्यामध्ये भरण्यासाठी जो मसाला बनवायचा आहे तो मसाला तयार करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. कूट एकदम बारीक नाही करायचा, थोडासा असा जाडसर असावा, अशा पद्धतीने बनवायचा आहे कूट. शेंगदाणे भाजून मग त्याचा कूट बनवायचा आहे. तर इथे आपल्याला जेवढ्या प्रमाणात भरण्यासाठी लागेल तेवढ्या प्रमाणामध्ये कूट घ्यायचा. आता याच्यामध्येच इथे मी सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं आणि कोथिंबीर बारीक केलेली आहे तेही ह्याच्यामध्ये टाकते. आलं लसूण पेस्ट आहे एक पाऊण चमचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हे काळं तिखट आहे किंवा काळा मसाला म्हणतात, जर आवडीप्रमाणे घालायचा आहे काळा मसाला. काळा मसाला नसेल तर कांदा लसूण मसाला वापरला तरी चालतो. इथे अर्धा चमचा गरम मसाला आणि मीठ वापरायचं आहे चवीनुसार. आता हे सर्व मिक्स करायचं आहे छान.
आता हे सर्व मसाले मिक्स करून झाले आहेत. तर याच्यामध्ये वरती थोडंसं एक चमच्यावर तेल घालायचं, म्हणजे मसाले थोडेसे असे मिळून येतात, ओले होतात, थोडेसे असे चिकटून राहतात. मग जर फारच असे ड्राय वाटत असतील तर अजून थोडंसं तेल घालायचं, ॲड करायचं. इथे पाहू शकता हे मसाले असं ही केलं तर एकदम गोळा तयार होतो. तर अशा पद्धतीने हा मसाला बनवून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला ढोबळी मिरचीमध्ये भरून घेऊया. तर अशी मिरची घ्यायची आहे आणि इथून जे आपण कट केलेलं आहे त्याच्यामधून मसाला भरायचा आहे हलक्या हाताने. अशा पद्धतीने बोटाने आत दाबला म्हणजे खालीपर्यंत जातो. मग आता इथे पाहू शकता अगदी तोंडापर्यंत मसाला पूर्ण भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे शिमला मिरची आहेत त्याच्यामध्येही असा मसाला भरून घेते. मी चारही शिमला मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे आणि हा जो शिल्लक राहिलेला थोडा मसाला आहे तोही आपण भाजी शिजवताना ढोबळी मिरची शिजवताना वापरायचा आहे. इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरं. आता हे दोन्ही चांगलं फुलून द्यायचं आहे. जिरं मोहरी फुललेलं आहे. तर याच्यामध्ये आपण हे मसाला भरून घेतलेले ढोबळी आहेत ते अशा ठेवायचे आहेत. आता गॅस कमी करून ह्या अशा हलवून घ्यायच्या आहेत. सगळ्या बाजूने हलवून घ्यायच्या आहेत. 2 ते 3 मिनिट अशा हलवायच्या आहेत. 2 ते 3 मिनिट ढोबळी परतली की याच्यावरती अशा पद्धतीचे थोडेसे डाग येतात. तर या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये हा शिल्लक राहिलेला मसाला आहे तो घालायचा.
मसाला घातला की असं हलवून घ्यायचा आहे, म्हणजे ढोबळीच्या वरूनही मसाला लागला जातो. आणि याच्यामध्ये लगेच आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाला करपत नाही. भरलेली शिमला मिरची करताना पाणी थोडंच घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जे मी पाणी घातलेलं आहे ते फक्त ढोबळी मिरची शिजण्यासाठी तेवढ्या प्रमाणामध्ये घातलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरतीच शिजवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट झाले आहेत, झाकण काढून पाहू. तर आपल्याला आता काय करायचं आहे, जी खालची साईड होती शिमला मिरचीची ती अशी पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे खालच्या बाजूनी थोडीशी परतलेली असते आणि ती वरती करायची आहे आणि वरची बाजू आहे ती खाली करायची आहे, म्हणजे वरून कच्ची राहत नाही, एका बाजूनी कच्ची राहत नाही आणि एका बाजूनी अशी शिजत नाही. तर अशा पद्धतीने चारीही आपण शिमला मिरची असं खालची बाजू वर करून घ्यायची आणि आता अजून 3 ते 4 मिनिट झाकून ठेवायचे आहे कमी गॅसवरतीच. आणखी 3 ते 4 मिनिट झाले आहेत आणि झाकण काढून पाहायचं आहे. तर आत्ताही आपण मग प्रमाणे ही खालची बाजू आहे ती असं पलटून घ्यायची आहे. सर्व शिमला मिरची आहे ती पलटून घ्यायची आहे. जी बाजू आपल्याला कच्ची वाटत आहे ती बाजू आपल्याला खाली करायची आहे. तर इथे आता मसाला आहे तो थोडासा असा कोरडा झालेला आहे. तर यामध्ये आणखी 1-2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे मसाला खाली करपत नाही. तर अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं. तर अजून शिजेपर्यंत झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिट झाले आहेत अजून.
तर असं थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता शिमला मिरची अजिबात करपलेली नाही आणि मसालाही करपलेला नाही. अगदी आतून बाहेरून दोन्ही साईडनी शिमला मिरचीला मसाला छान लागलेला आहे. आता चेक करून पाहू शिमला मिरची शिजली आहे का. तर इथे पाहू शकता शिमला मिरची छान शिजलेली आहे आणि अजिबात करपलेली नाही किंवा काळी पडलेली नाही. तर काय करायचं, ह्याच्यामध्ये शिमला मिरची शिजायला ठेवताना थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसालाही करपत नाही आणि शिमला मिरचीही करपत नाही, व्यवस्थित शिजली.
इथे आपली शिमला मिरची तयार झालेली आहे, भरलेली शिमला मिरची तयार झालेली आहे. आता इथे मी तुम्हाला दाखवते, मसाला आहे तो बाहेर नाही आला आणि मिरचीही छान शिजलेली आहे. इथे पाहू शकता अगदी आपण भरलेला तसा मसाला राहिलेला आहे आणि मसालाही छान शिजलेला आहे. ही शिमला मिरची चपातीबरोबर गरमागरम भाकरीबरोबर खायला छान लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपी अपलोड केली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.